तेजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे. अनेक विहारां अनेक विहारात विहाराच्या परिसरातील लोक विहाराच्या अंगणात रात्री अकरा, बारा किंवा एक वाजेपर्यंत गप्पा मारत बसतात. विहाराच्या गेटला कुलूप लावण्याची कधीच परवानगी नाही. परिसरातील मुलं विहाराच्या प्रांगणात खेळत असतात. त्यामुळे तिथे खूप गोंधळ, गोंगाट, आवाज असतो. आम्ही पण सांगतो, भंतेजी पण प भंतेजी पण सांगतात, पण कुणीच ऐकत नाही. विहाराच्या गेटला कुलूप लावण्यास ते लोक आमच्याशी भांडतात. तर अशा परिस्थितीत काय करायचे?
हम्म हा तुमचा प्रश्न अनेक विहारातला हा प्रश्न आहे. ही खूप चुकीची पद्धत आहे. विहार म्हणजे काय हेच लोकांना कळालं नाही आहे. विहारात नेहमी वातावरण शांत आणि शुद्ध, पवित्र, गंभीर वातावरण असलं पाहिजे. बुद्धाच्या काळातले नियम सांगतो. आता अनेक विहारात असं प्रक असे हे प्रकरण अनेक विहारात आहे. विहाराचे लोक त्यांना विरोध करतात, कसा इथं रात्री बारा एक वाजता कशाला बसता, विहाराच्या गेटला कुलूप लावू द्या. ते लोक नाही लावू देत. विरा विहार का तुमच्या बापाचा आहे का म्हणतात, भांडतात. खूप गोंधळ चालू आहे. काही काही विहार अगदी ग्रामीण भागापासून ते मुंबईपर्यंतही काही काही विहार दारू आणि गांजाचे अड्डे झालेले आहेत. तिथं बसून दारू, गांजा, मुंबई शहरात सुद्धा अनेक लोकांकडून मी ऐकलेलं आहे. मुंबई आणि उपनगर एवढं मोठं शहर, मुंबई आणि मुंबईच्या उपनगर परिसरामध्ये काही काही विहारात दारू, जुगार काय काय चालू राहते. दानपेटी विहारावर त्यांचाच अधिकार, दानपेटीतले पैसे काढतात, त्याच पैशाने दारू आणून पितात, असं पण मला काही लोकांनी सांगितलेलं आहे, ऐकलेली गोष्ट. आणि ग्रामीण भागात सुद्धा अनेक ठिकाणी. नागपुरात एका विहारात मी होतो वास्तव्याला, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस मी वास्तव्याला होतो. नवीन विहार बनवलं होतं त्यांनी आणि चांगलं बांधकाम केलं होतं आणि पायऱ्या पण वर जाण्यासाठी. विहारात संध्याकाळी मी राहत होतो, उपासक उपासिका पुरुष महिला येत होते, साधना वंदना प्रवचन वगैरे होत होतं. आणि विहाराच्या वर वस्तीतले अनेक तरुण मुलं सिगरेट तिथं राहत होता. सिगरेटचे सगळे थोटकेच थोटके पुऱ्या गच्चीवर. आणि लोक तर मला ऐकले म्हणजे फक्त सिगरेट नाही, सामान्य सिगरेट नाही, ते गांजावाला सिगरेट आहे. सिगरेटचं तंबाखू काढून गांजा भरून वर ओढतात, जुगार खेळतात, दारू पण पितात. किती सांगितलं लोकांनी ऐकत नाही. नागपूरमधली घटना काही वर्षांपूर्वीची, सांगितलं ऐकत नाही. पायऱ्यांना कुलूप लावलं, चॅनल गेट बसलं कुलूप लावलं, ते लोक कुलूप तोडत होते, तोडून जात होते वर. कुलूप दुसरं कुलूप लावलं, ते तोडत होते, सगळे तोडत होते. शेवटी मग त्या विहारातील लोकांनी कंटाळून पायऱ्याच तोडल्या. पायऱ्या सिमेंटच्या केल्या होत्या, सिमेंट, कॉन्क्रीट, गिट्टी, रेती, लोहा, सिमेंट ह्याच्या पायऱ्या केल्या होत्या वरपर्यंत. सगळ्या पायऱ्याच तोडल्या मग विहाराच्या लोकांनी. आता वर त्याला पायऱ्याच नाही, तेव्हा त्यांचं बंद झालं. असे अनेक विहारात अनेक प्रकरण चालू आहेत. अनेक विहारामध्ये गटबाजी आहेत, दोन गट, तीन गट गटबाजी आहेत, त्यांचे झगडे चालू आहेत, पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरणं गेलेले आहेत. काय काय विहारचे प्रकरणं झगडे कोर्टापर्यंत गेलेले आहेत. काय समाजाची बदनामी होत आहे.
काय लोक काय म्हणजे बौद्ध लोक कसे आहेत, किती टीका होते यावर. तर बुद्धाचे नियम सांगतो. आणि आता विहारात ते रात्री बारा एक पर्यंत बसतात गप्पा मारत, त्यांना विहाराचे काही लोक विरोध करतात परिसरातले, आणि काही लोक म्हणतात अरे बसू दे ना, तुम्हाला काय काय त्रास होते, बसू दे ना, काय फरक पडते, असं पण म्हणतात. काही लोक त्यांची बाजू घेतात, काही लोक यांची बाजू घेतात. अनेक जण मला विचारतात बंदीचे आश्वास काय करावं, जसं तुम्ही म्हणाले, मी यांची पण बाजू घेणार आहे, त्यांची पण बाजू घेणार नाही. बुद्ध काय म्हणाले ते सांगत आहे मी. बुद्धांच्या काळात विहारासाठी नियम काय होते? भगवान बुद्धांच्या नियमानुसार विहार मनुष्य वस्तीवरच असू नये, विहार हे शहराच्या बाहेर. बुद्धांच्या नियमानुसार अनाथपिंडकनं दिलेलं, राजा बिंबिसारानं दिलेलं वेळुवन, अनाथपिंडक जेतवन, माता विशाखा आणि अनेक लोकांनी दिलं. मनुष्य वस्तीपासून दूर, वस्तीवर नाही, कारण वस्तीवर राहिले तर लोकांच्या येण्या जाण्याचा आवाज, गोंधळ, गोंगाट वगैरे असतो, म्हणून शहराच्या बाहेर, मनुष्य वस्तीपासून वस्तीपासून थोडं दूर, जे आवाज नको, शांतता, शांत वातावरण असावं म्हणून एक नियम बुद्धाचा. आणखी एक नियम, विहाराच्या बाजूला कोणता रस्ता पण असू नये. तर तुमच्या घराच्या बाजूला रस्ता आहे, कारण रस्त्यावरून लोक येणार जाणार, गाड्या येणार जाणार, तेव्हा गाड्या म्हणजे बस, गाड्या, रेल्वे नव्हते तेव्हा, घोडागाडी, बैलगाडी आणि बैल जनावरं जाणार येणार, आवाज होतो, डिस्टर्ब होतो, म्हणून रस्ता पण असू नये. विहाराच्या बाजूला नदी, तळे, विहीर हे पण असू नये, कारण तिथे लोक आंघोळ करायला, कपडे धुवायला, पाणी भरायला येणार, जनावरं पाणी प्यायला येणार, आवाज होतो. तर मेन हायवे, समजा हा मेन हायवे, मेन रोड आहे, इथून एक रस्ता जाते विहाराकडे, विहार आतमध्ये, विहाराच्या बाजूला काहीच नाही. बस विहारासाठी पाण्याची सोय विहारामध्येच, विहीर वगैरे काहीतरी जे काही करते तेच, म्हणजे कुठलाही अडथळा नाही. इतकं गंभीर वातावरण बुद्धाचं. विहारात कुठल्या प्रकारचा अडथळा, दोष काहीच असू नये, कुठल्याही प्रकारे डिस्टर्बन्स, तिथे आवाज, गोंधळ, गोंगाट असू नये असं. आणि विहारामध्ये अगदी छोट्या छोट्या बच्चांना घेऊन जायची पण परवानगी नव्हती, ते बसत नाहीत, गोंधळ करतात, छोटे छोटे बच्चांना घेऊन जातात ते पण नाही. जे शांत राहू शकतात, ऐकू शकतात प्रवचन, गोंधळ करणारे अशा मुला मुलींना नाही परवानगी, अगदी छोट्यांना नाही परवानगी. एकदा काय झालं, अजातशत्रू आपल्या बापाला मारून स्वतः राजगद्दी हस्तगत केली त्यांनी. एके दिवशी सायंकाळच्या वेळेस तो म्हणतो आपल्या दरबारामध्ये, मला खूप बेचैनी होत आहे, खूप अशांत वाटत आहे, कुणी आहे का मला शांती देईल, योग्य मार्गदर्शन करेल, मला शांत होईल, असं माझं मन शांत करेल असं कुणी आहे का? तर दरबारातील लोक इतर गुरूंचे नावं सांगतात. बुद्धाच्या काळातले जे इतर अनेक गुरु होते बुद्ध आणि त्यांचं समग्र नाव आहे त्यांचे, हा गुरु, त्या गुरु, तो गुरु. तो अजातशत्रू म्हणतो, अरे मी त्या सर्वांकडे जाऊन आलो, काही माझ्या मनाला शांती मिळाली नाही. तर जीवक तिथे होता, वैद्यराज जीवक वैद्य, तो म्हणतो तुम्ही तथागतांच्या दर्शनाला का नाही जात, बुद्धांच्या बिडीला जा, तुम्हाला शांती मिळेल. तर ठीक आहे, निघतो. राजा काही एकटा राहत नाही, सोबत बॉडीगार्ड्स आणि सैनिक वगैरे असतातच, अंगरक्षक. शहराच्या बाहेर जातो. आता अरे कुठपर्यंत नेतोस, अजून कुठपर्यंत नेतो नेतोस? कारण त्याला भीती, कारण तो बापाला मारून स्वतः राजगद्दी हस्तगत गेला ना, त्याच्या मनात हीच भीती, कोणीतरी मला मारून राजगद्दी हस्तगत करेल. जीवक वगैरे तुला नेतात अंधारात, अरे इकडे कुठं नेतोस, मला मारून हस्त राजगद्दी हस्तगत करायचा विचार आहे का तुमचा? तलवार काढतो तो अजातशत्रू. नाही महाराज, काही धोका नाही, कसले कप कपट कारस्थान नाही, बस थोडंसं पुढे चला, इथं बुद्ध बसलेले, थोडंसं पुढे चल. अरे थोडंसं पुढे म्हणतोस आणि साडेबाराशे भिक्षू बसलेला म्हणतो, साडेबाराशे लोक बसलेले आणि आवाज नाही अजिबात, असं कुठं शक्य? बुद्ध हे मौन प्रेमी आहेत, मौन प्रेमी, थोडंसं चला आणखी पुढे पुढे जातो तर दिसतात बुद्ध आणि साडेबाराशे भिक्षू बसलेले, खाकर नाही तर खोकर नाही तर पण आवाज नाही, एकदम शांत. असे मौन प्रिय होते बुद्ध, मौन प्रिय, शांतता प्रिय बुद्ध. आणि एवढंच काय, बुद्धाचे शिष्य सुद्धा, जसं बुद्धाच्या काळातला अनाथपिंड खूप मोठा दान करणारा, चौपन्न करोड सोन्याचे सिक्के खर्च करून विहार दान दिला, अठरा करोड सोन्याचे सिक्के जमिनीवर अंथरला, अठरा करोड सोन्याचे सिक्के बांधकामाला आणि अठरा करोड सोन्याचे सिक्के व्यवस्थेला, एवढं करून तो विहार दान दिला. रोज दोन हजार भिक्षूंना भोजनदान आणि पब्लिकला तर गिनती नाही. अन्नछत्र भारतात भारताबाहेर जिथे जिथे तिथे व्यापाराचे केंद्र तिथे अन्नछत्र. तो पण समजा कुठे जात असेल, दुसरे कोणते आश्रम आहेत वेगवेगळ्या पर परंपरेच्या लोकांचे, त्या किंवा पूर्वी अनाथपिंडकच्या कोणा गुरुचा शिष्य होता, तो तिकडे जाऊ लागला तर ते लोक पाहिले, अरे शांत राहा शांत राहा, अनाथपिंडक येत आहे, आवाज गोंधळ केला तर तो येणार नाही, तो जर आला तर काहीतरी दानपेटीला आपल्याला, शांत राहा. बुद्ध आणि बुद्धाचे शिष्य इतके मौन प्रेमी, मौन प्रेमी, शांत असायला पाहिजे. तर हे बुद्धाच्या काळातले विहार असे राहत होते, एकदम शांत विहारासाठी बुद्धाने बनवलेले नियम. आणखी विहारामध्ये जायचं कशासाठी ते पण कारण आहेत. तुमच्या मुला मुलींना शाळेत पाठवतो ना, तुम्ही सुद्धा शाळेत गेले ना लहानपणी, शिक्षण घेण्यासाठी. जसं विहारात जाण्याचं कारण काय असावं, पहिलं धम्म शिकण्यासाठी एक कारण, मुख्य कारण. धम्म समजून घेण्यासाठी, काही प्रश्न शंका असतील तर त्याचं निरसन करून घेण्यासाठी, बंदींना विचारून प्रश्नाचं शंका समाधान करून घेण्यासाठी, साधना करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी म्हणून विहारात जायचं असतं, मुख्य उद्देश. त्यानंतर विहाराची भंतीजीची सेवा व्यवस्था करण्यासाठी आहे दुसरं कारण. तिसरं कारण तिथं काही सेवा करायची, झाडाला पाणी टाकणं, साफसफाई, कुठली पण सेवा करण्यासाठी. आणखी एक कारण दान करण्यासाठी, किंवा विहारात आणखी कोणते कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी, यासाठी जायचं असतं तिथं. विहाराच्या परिसरात गप्पा मारत बसायची कोणालाही परवानगी नाही दिली बुद्धाने. बुद्ध असताना सुद्धा हजारो लोक विहारात जात होते, शहराच्या बाहेर जात होते. अनाथ पिंडकनं दिलेलं विहार दस हजार लोक बैठ सकते, एवढं मोठं विहार होतं. माता विशाखानं दिलेलं विहार पाच हजार लोक बसू शकतात विहारात एकाच, एवढं मोठं विहार होतं. तरी सुद्धा तिथला कार्यक्रम झाला, निघा. विहाराच्या परिसरात मौन, गप्पा मारायची परवानगी नाही, गप्पा मारायची परवानगी नाही. भिक्षूंना सुद्धा धम्मचर्चा किंवा मौन.
मौन किंवा धम्मचर्चा, इतर विषयावर बोलायची परवानगी नाही. आणि उपासक उपासिकांना सुद्धा जोपर्यंत विहारामध्ये आहेत धम्मचर्चा किंवा मौन, इतर विषयावर बडबड करायची परवानगी नाही, गप्पा मारायची परवानगी नाही. अशी अवस्था बुद्धाचे असे नियम होते तिथं, बुद्धाचे असे नियम होते. आणि आजकाल विहारात, विहाराच्या परिसरात आजूबाजूचे लोक येऊन बसतात ना, हा बुद्धाचा अपमान आहे, धम्माचा अपमान आहे, संघाचा अपमान आहे. विहारात फक्त धम्माचा अभ्यास करणारे श्रद्धावान लोकांनीच यायचं असतं. आणि हे जे तुम्ही म्हणाले ना आता गप्पा मारत बसतात, सगळ्याच विहार, सगळ्या म्हणजे अनेक विहारामध्ये असं आहे. आणि ते लोक कधी हॉलमध्ये येत नाहीत. ज्या हॉलमध्ये साधना होत आहे, वंदना प्रवचन होत आहे, तिथे येत नाहीत कधी, बाहेरच गप्पा मारत बसतात विहाराच्या अंगणामध्ये. आणि जसं तुम्ही म्हणाले विहाराच्या गेटला कुलूप लावू देत नाहीत, अनेक ठिकाणी आहे. कोणी कुलूप लावलं की कारण त्यांना आपली मनमानी करायचं ना, तिथं बसायचे गप्पा मारत. विहाराला गप्पांचा अड्डा केलाय त्यांनी. खूप मोठ्या दुर्भाग्याची गोष्ट आहे. विहाराचं पावित्र्य, विहाराचं गंभीरता, विहाराची शुद्धता हे कायम राखली पाहिजे. विहाराच्या प्रती करणं सगळं चुकीचं आहे. आणि अनेक लोक म्हणतात, आता काही काही ठिकाणी तुम्हाला आता सांगितलं ना, दारू गांजा याचे अड्डे झाले काही काही विहारात. काही विहारं पूर्वी होती, आता चांगली झाली. काही काही विहारं आत्तासुद्धा ग्रामीण भागात, नागपूर, मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा असे आहेत. तर हे असं विहारात होणं हे शंभर टक्के चुकीचे आहे. आम्ही विरोध करतो, कोणी ऐकत नाही. यासाठी तक्रार करायला पाहिजे. पोलीस आहे, बौद्ध समाजाचे मोठे मोठे अधिकारी आहेत, I A S झालेले आहेत, I P S झालेले आहेत, कलेक्टर झालेले आहेत, जजेस झालेले आहेत, न्यायाधीश झालेले आहेत, आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. आणि सामान्य पब्लिकसुद्धा मनावर घेतलं तर हे सगळं होऊ शकतं. पण सामान्य पब्लिक कोणी मनावर घेत नाही. तर हे असे प्रकरणं खूप होत आहेत. तर यासाठी त्या लोकांना मी म्हणतो, जसं विहारात जाऊन बसतात जबरदस्ती, विहार तुमच्या बापाचा आहे का म्हणतात. आम्ही म्हणतो हो, आमच्या बापाचंच आहे. आम्ही कोण? भिक्षूंना काय म्हणतात? भिक्षूंना एक आणखी नाव आहे, बुद्धपुत्र. बुद्धपुत्र म्हणजे बुद्ध आमच्या बापच झाले, आमच्या बापाचंच विहार आहे. धम्मविरोधकांचा विहार नाही येते. आणि विहार कधी आमचा आणि तुमचा नसतं. काही काही लोक विहारात, हा एक कोणी जर सांगू लागलं विहारात असं करू नका, ए आम्हाला नको सांगू, तुमच्या विहारात तुम्ही हे आमच्या वस्तीला विहार आहे, आमच्या वस्तीला विहार, आम्ही तुमच्या वस्तीला विहार नाही. विहार आमची आणि तुमचं नसतं. विहार फक्त बुद्धाचे अनुयायांचा असतो, आमची वस्ती तुमची वस्ती नसती. आणि संविधानानुसार कोण्याही व्यक्तीला भारतामध्ये कुठेही जाण्याची राहण्याची परवानगी दिलेली आहे, बाबासाहेबांनी अधिकार दिलेले आहे. तर तुमच्या वस्तीला विहार हे आमच्या वस्तीला विहार आम्ही आमची मनमानी करतो असं काहीच नाही. बुद्ध विहार कोणासाठी असतं? बुद्धाच्या अनुयायांसाठी असतं. ते धम्माचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी विहार असतं. जसं उदाहरणार्थ जे विहारात बसतात, दादागिरी करत रात्रीपर्यंत बसतात, गप्पा मारत बसतात आणि विहारात काय पण गोंधळ करतात, पोरं खेळतात, आवाज गोंगाट करतात, आणि जे लोक त्यांचं समर्थन करतात, त्यांची बाजू घेतात, त्यांना मी म्हणतो अनेक विपश्यना केंद्र आहेत, काही शहराच्या बाहेर आहेत, काही शहरामध्ये, तिथे जाऊन करा बरं, तुमची दादागिरी चालते का ते बघू. नागपूरला सुगतनगरला विपश्यना केंद्र आहे, आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे, घरं आहेत लोकांचे.
पुण्याला स्वारगेट, स्वारगेटला विपश्यना सेंटर आहे सिटीमध्ये, भंडाऱ्याला पण सिटीमध्ये विपश्यना केंद्र आहे, तिथे करा बरं दादागिरी. त्यांना म्हणा आम्ही येऊन बसतो इथं, आम्ही कोणाला त्रास देणार नाही साधक, आम्ही तर गप्पा मारत बसतो रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत म्हणा. साधक लोक मध्ये आहेत, धम्म हॉलमध्ये साधकमध्ये आम्ही तर गप्पा मारत बसतो. आहे का शक्य आहे का कोणाला? कोणाला येऊ देत नाहीत विपश्यना सेंटरमध्ये. बरं त्यांना म्हणा जेव्हा तुमचं शिबिर नाही आहे तेव्हा, शिबिर संपल्यानंतर दोन तीन दिवसाचा गॅप असतो. समजा आज सकाळी साडेसहाला एक शिबिर संपलं, शिबिर सकाळी साडेसहाला संपत असते, आज सकाळी शिबिर संपलं, आता आज उद्या परवा तीन दिवस सुट्टी आणि त्यानंतर चौथ्या दिवशी शिबिर सुरू होतं. तर जेव्हा शिबिर नाही आहे, दोन तीन दिवस रिकाम आहे विपश्यना केंद्र, तेव्हा आम्ही इथं गप्पा मारत बसतो, इथं खेळतो आम्ही, गप्पा मारतो. म्हणा बरं विपश्यना सेंटरवाले तिथं का कोणी परवानगी, मग इथे का दादागिरी करता विहारामध्ये? असं आम्ही जेव्हा म्हणतो बनते ते विपश्यना सेंटरचे नियम इथं सांगू नका, ते विपश्यना केंद्र वेगळं हे विहार वेगळं आहे, हे काही विपश्यना केंद्र नव्हे असं म्हणतात. आम्ही म्हणतो विपश्यना केंद्राचे नियम इथे लागू करत नाही आम्ही, इथलेच नियम गोयंका गुरुजींनी तिथे लागू केले. बुद्धाच्या काळी लोक विहार दान देत होते भिक्खू संघाला, आणि बुद्धाच्या काळी विपश्यना केंद्र असं वेगळं काही नव्हतं, विहारामध्येच बुद्ध त्यांना सतिपट्ठान साधना धम्म विपश्यना शिकवत होते विहारामध्येच. तर विहारासाठी भगवान बुद्धाने जे नियम केलं, विहारात फक्त धम्म शिकणारे लोक यायचे, बाकी कोणी विहारात यायचं नाही. विहाराच्या परिसरात लहान मुलांना परवानगी नव्हती, अगदी छोटे छोटे जे शांत बसू शकत नाही, जे शांत बसू शकतात त्यांना परवानगी. विहाराच्या परिसरात आवाज, खेळ, गोंगाट, गोंधळ अजिबात परवानगी नाही. विहाराच्या परिसरात गप्पा मारायला अजिबात परवानगी नाही. तर हे नियम बनवले गोयंका गुरुजींनी, हेच नियम विपश्यना सेंटरला लागू केले. बाहेरचा कोणी सेंटरवर येऊ शकणार नाही, मध्ये इथं गप्पा मारत कोणी बसायचा नाही. इथं शिबिर असो अथवा नसो, जेव्हा शिबिर नाहीये तेव्हा सुद्धा सेंटर बंद राहील, पण इथं दुसरे कोणते ॲक्टिव्हिटी, दुसरे कोणते गतिविधी तिथे होणार नाही. शिबिर नाही आहे, विहार सेंटर बंद आहे ना, मग इथं दुसरं काहीतरी करू, लग्न करू, इथे पैसा येईल, किंवा पोरं खेळतील इथे वस्तीतले, किंवा गप्पा मारत बसू इथे, अजिबात परवानगी नाही. पूर्ण गंभीर वातावरण, ते गंभीर वातावरण विपश्यना सेंटर इथं असलं पाहिजे विहारामध्ये. आणि अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, जसं अनेक विहार अनेक ठिकाणी अनेक गोंधळ चालू आहे, विहारांची काय दुरावस्था झालेली आहे. आणि काही लोकांनी मी चिवर घेण्याच्या अगोदर सोळा वर्ष विप चिवर घेण्याच्या आधी साडेचार वर्ष विपश्यना सेंटरला सेवा दिली. मी गृहस्थ असताना शेटपाणी करत होतो, घरी गृहस्थ होतो तेव्हा अनेक विपश्यना सेंटरला साडेचार वर्ष वेगवेगळ्या सेंटरवर सेवा दिली मी. तेव्हा माझ्यासमोरही कोणी गोयंका गुरुजीला विचारलं, एका भिक्षूनं विचारलं माझ्यासमोर, मी गृहस्थ तेव्हा, की विहारात असं असं आहे, पोरं नुसतं वस्ती लोकं खेळत राहतात तिथं, पोरं नुसतं गोंगाट गोंधळ असतो तिथे, आणि वस्तीतले पोरं रात्री बारा एक वाजेपर्यंत गप्पा मारत बसतात. कधी कधी महिला पण येतात, रात्री नऊ दहा वाजेपर्यंत महिलांचा गप्पा चालू असते, आणि मुलांचा तर अकरा बारा एक वाजेपर्यंत गप्पा चालू असतात. तर गुरुजी म्हणाले हे सगळं खूप चुकीचं आहे. विहाराची गंभीरता, विहाराची पवित्रता कायम रखते. विहार की हिंदीमध्ये म्हणाले गरिमा, विहार की गरिमा को बहुत सुरक्षित रखना चाहिए. ये सब गलत है, ऐसे कुछ भी विहार में नहीं होना चाहिए. विहार में साधना, वंदना, बुद्ध की शिक्षा, इसके सिवा कुछ भी और नहीं होना चाहिए. वहाँ पर रात को नौ बजे विहार को ताला, जैसे लोग बाहर चले गए विहार को ताला लगा देना चाहिए. लोक तर गोंधळ करतात. गोयंका गुरुजी पण म्हणे की विहाराचा परिसर पूर्ण शांत असला पाहिजे, शुद्ध असला पाहिजे, पवित्र असला पाहिजे. रात्री नऊ साडेनऊच्या नंतर विहाराला एकदा लोक निघाली, नऊ साडेनऊ दहा जेव्हा कधी लोक निघतात वंदना त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर विहाराला ताला. सकाळी जेव्हा लोक विहारात येतात सकाळी पाच सहा सात वाजता, तेव्हाच फक्त विहार उघडायचं, बाकी ताला कुलूप लावायचं. पण संध्याकाळी जेव्हा येतात सहा सात आठ वाजता, एक तास दोन तास तीन तास, तेव्हाच फक्त विहार उघडायचं, नंतर ताला, दिवसभर ताला. जेव्हा विहारात काही संघदान आहे, कुठला कार्यक्रम आहे, जेव्हा जेव्हा विहारात कार्यक्रम आहे तेव्हा तेव्हाच फक्त विहार उघडावं, बाकी विहार बंद असावं. किंवा काही विशेष दिवस असेल, चौदा ऑक्टोबर आहे, विजयादशमी आहे, चौदा एप्रिल आहे, आंबेडकर जयंती, बुद्ध जयंती, असं काही कार्यक्रम असेल तर त्या दिवशी विहार उघडा, पण बाकी पूर्ण वेळ विहाराला ताला असला पाहिजे. हे आम्ही पण सांगतो, गुरुजी असताना गुरुजी पण सांगितलं आमच्या समोरच. आणि दोन हजार अकराला का बाराला, मला वाटतं दोन हजार अकरा बाराला मी तेव्हा मी दोन हजार नऊला चिवर घेतलं मी, दोन हजार अकरा बाराला मी पत्र लिहिलं गोयंका गुरुजीला, विहारात असं असं प्रकरण चालू आहे, काय करावं, आणि या विहारातले सगळे साधक आहेत म्हणून तुम्हाला पाठवलं, सगळे साधक लोकच आहेत असं करत आहेत. तर तिकडून पत्र तर गेलं आणि पाच सहा दिवसानंतर फोन आलं, आप भंते जी बोल रहे हो क्या संघानंद? हाँ, मैं यहाँ से बोल रहा हूँ, गोयंका गुरुजी के यहाँ से. हाँ बोलिए, आपने पत्र भेजा था ना गुरुजी को? हाँ हाँ. तो गुरुजी ने पत्र पढ़ा और गुरुजी ने हमें बताया आपको बताने के लिए, तो गुरुजी के कहने पर ही हम आपको बता रहे हैं कि विहार में तो हम क्या करें, हम तो कुछ कर, कर नहीं सकते वहाँ पर, विहार पर तो हमारा कोई अधिकार नहीं है. विपश्यना सेंटर पर, किसी भी विपश्यना सेंटर पर ऐसा कुछ हो, होता है तो हमें बताओ, हम तुरंत एक्शन लेंगे, तुरंत एक्शन लेंगे, कहा गुरुजी ने. लेकिन विहार के विपश्यना सेंटर के बाहर तो हमारा अधिकार है, हम कुछ कह नहीं सकते. लेकिन आपने कहा कि वहाँ के लोग साधक है, तो साधक है तो उन्हें समझना चाहिए, तो विहार की गरिमा को सुरक्षित रखना चाहिए. तेव्हा पण त्यांनी सांगितलं की रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत विहार उघडं ठेवणं आणि दिवसभर विहार उघडं ठेवणं, विहाराच्या परिसरात लोकं खेळतात, गप्पा मारतात, हे सगळं खूप चुकीचे आहे. हे तर खूप धम्मासाठी हानिकारक आहे, धम्माला ग्लानी येणारं कारण आहे. आणि भगवान बुद्ध पृथ्वीतलावरून धम्म नष्ट होण्याचे अनेक कारणं सांगितले, अनेक कारणं, अनेक कारणं. त्या अनेक कारणांचा जर सारांश काढलं, एक कारण जर सांगायचं अनेक कारण सारण, तर बुद्धाच्या शिकवणीच्या, बुद्धाच्या नियमांच्या विरुद्ध जेव्हा लोक वागू लागतील, पृथ्वीतलावरून धम्म नष्ट होणार. बुद्धाच्या नियमांच्या विरुद्ध वागू लागतील तर धम्म नष्ट होणार. तर बुद्धांनी तर विहारासाठी जे नियम बनवले तुम्हाला सांगितलं, बावीस प्रतिज्ञामध्ये बाबासाहेब काय म्हणतात, सातवे प्रतिज्ञा, बुद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत कोणतेही आचरण करणार नाही. बुद्ध धम्माच्या म्हणजे बुद्धाच्या शिकवणुकीच्या विरुद्ध विसंगत आणि बुद्धाच्या शिकवणुकीच्या विरुद्ध होत आहे. विहारामध्ये गोंधळ, गोंगाट आणि काय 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 आगाऊपणा विहारात. आणि बावीसावी प्रतिज्ञा, इथं पर बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणेच वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
तर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे जेव्हा लोक वागू लागतील तोपर्यंत धम्म राहील आणि लोकांचं कल्याण होईल. तर विहारात शुद्धता, शांतता असला पाहिजे. जे विहारात रा-, रात्री नऊ साडेनऊला विहार बंद, सकाळी उघडायचं पाच सहा वाजता जेव्हा लोक येणार, काही विहारात लोक येतात, काही काही विहारात सकाळी कोणीच येत नाही. जर कोणी लोक येणार असतील तर पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता, तेव्हा एक तास दोन तास काय तेव्हा उघडायचं, पुन्हा लगेच लॉक. पण दिवसभर लॉक कुलूप असलं पाहिजे विहाराला. संध्याकाळी जेव्हा लोक येतात फक्त तेव्हा उघडायचं, पुन्हा बंद. विहारात नुसतं म-, मनो-, लोकांच्या मनोरंजनाचा अड्डा नाही आहे ते, वस्तीतल्या लोकांच्या मनोरंजनाचा अड्डा नाही आहे, वस्तीतल्या लोकांचा गप्पांचा अड्डा नाही आहे ते. आम्ही गप्पा मारत बसू इथे, हे गार्डन नाही आहे, पिकनिक स्थळ नाही आहे. गार्डनमध्ये जा, पिकनिकमध्ये तिथं जाऊन बसा गप्पा मारत गार्डनमध्ये जाऊन. विहाराला गार्डन केलं, गप्पांचा अड्डा केला लोकांनी. ज्या परिसरात ज्या लोकांच्या घराच्या आजूबाजूला विहार नाही आहे ते लोक जीवन जगतच आहेत ना. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला विहार नाही आहे ते लोक जीवन जगत आहेत ना. आणि ज्यांच्या घराच्या परिसरात विहार आहे त्या विहारातून गोंधळ का करतात? विहार की आजूबाजूचे लोक गोंधळच करतात तिथं. काही काही ठिकाणी तर असं आहे, विहार आहे आणि विहाराच्या बाजूला कोणाच्या घरी काही कार्यक्रम आहे, विहाराच्या बाजूला कोणाच्या घरी लग्न आहे, पाहुणे आले, लग्न म्हणजे खूप सारे पाहुणे येतात. आता पाहुणे झोपणार कुठं? विहार आहे ना, विहाराच्या हॉलमध्ये, ज्या हॉलमध्ये साधना वंदना प्रवचन होते त्या हॉलमध्ये झोपा, दादागिरी असते तिथंच झोपा, पुरुष महिला पोरं तिथंच झोपा. आणि आजकाल कसे लोक आहेत, अनेक जण झोपताना किंवा सकाळी उठल्या उठल्या बुद्धाच्या मूर्ती समोरच सुरू असते तंबाखू, खर्रा, बिडी, सिगरेट. अरे काय करताय हे? विहाराची वातावरण सगळं दूषित करताय विहाराचं वातावरण. विहार काय धर्मशाळा आहे का, लॉज आहे का तुम्हाला फुकटमध्ये झोपण्यासाठी? बा-, बाकी बाहेर व्यवस्था, तुमच्या घरी लग्न आहे तर काय करा काहीतरी व्यवस्था, विहारामध्ये कशाला झोपायला पाठवता? काही काही ठिकाणी विहाराचं अंगण फक्त छोटंसं अंगण आहे, अंगण फक्त छोटंसं प्रांगण, तिथे पण मुलांचा, अं, खेळ चालू असते किंवा रात्री बारा एक वाजेपर्यंत लोकांचा गप्पा मारत बसतात. आणि अंगण छोटंसं आहे, विहाराच्या परिसरात कोणाकडे लग्न आहे किंवा कुठलाही कार्यक्रम आहे, स्वयंपाक करायला जागा नाही, विहारा, विहाराच्या जे थोडीशी जागा आहे अंगण तिथेच. अरे विहार कसं, विहार फक्त धम्मासाठी वापरा, बाकी कोणासाठी वापरू नका. मनोरंजनासाठी नाही, गप्पा मारण्यासाठी नाही किंवा तुमच्या खाजगी कामासाठी नाही. विहार फक्त आणि फक्त धम्म शिकण्यासाठीच असावं, बाकी कुठल्याही कामासाठी विहार असू नये. आणि काही काही विहारात तर खूप मोठं दुर्भाग्य, मी पण सांगितलो, अनेक मोठे मोठे भिक्षू सांगितले, विहार भाड्यानं देत आहेत. नागपूरमध्ये सुद्धा अनेक विहार अनेक वर्षापासून भाड्यानं दिलेले आहेत. कारण सकाळी येणारे लोक विहारात बसून वंदना वगैरे जे काही करतात, साधना वंदना करतात आणि निघून जातात, आठ वाजता निघून जातात घरी. पण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विहारात कोणीच येत नाही. मग सकाळी आठ ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत विहार रिकामा राहतं. एवढ्या वेळासाठी विहार भाड्यानं दिलं. Tuition classes, coaching classes, mehndi classes, शिवणकला, beauty parlour, अरे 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 अरे, सकाळी आठ ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत भाड्यानं विहार. काय हे विहाराची दुरावस्था? विहार आहे का काय आहे? धम्माला महत्वच नाही काही. बुद्ध विहारमध्ये ते शुद्ध बुद्ध असला पाहिजे, तिथं धम्माशिवाय बाकी काहीच असू नये, कोणत्याच ॲक्टिव्हिटीज कधीच नाही झाल्या पाहिजे तिथं. जोपर्यंत अशी विहाराची गंभीरता, शुद्धता सुरक्षित राहील तर धम्म सुरक्षित राहील. विहारात असं गोंधळ होऊ लागले काही नाही, धम्म नष्ट होण्याचे अनेक कारणापैकी एक कारण आहे. तर समाजातले जे मोठे लोक आहेत, म्हणजे उच्चपदस्थ अधिकारी, नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, I A S, I P S, जजेस, न्यायाधीश, म्हणजे आणि परिसरातले चांगले समजदार लोक, प्रौढ लोक आणि विहाराच्या परिसरात जे विपश्यना टीचर राहत असतील त्या सर्वांनी पुढाकार घेऊन विहारात होत असलेला गडबड बंद केला पाहिजे. विहार शुद्ध असला पाहिजे. विपश्यना सेंटरवर जसे नियम आहेत तसे नियमित असला पाहिजे. रात्री नऊ नऊ साडेनऊला विहार बंद करू लागेल. दिवसभर तिथं रात्री कोणी गप्पा मारत बसणार नाही, दिवसा पण कोणी गप्पा गप्पांचा अड्डा त्याला करणार नाही, तिथे पोरं खेळणार नाहीत. हे परिसरातले सगळे लोक मिळून हे निर्णय घेतला पाहिजे. विहार सांभाळला पाहिजे. विहार शुद्ध राहिला तर लोक तिथं जातील. अनेक विहार तर असे की चांगले लोक विहारात बंदच केली. काही काही विहार असे आहेत की विहाराच्या परिसरातले चांगले लोक, सज्जन लोक, विद्वान लोक जे पूर्वी विहारात नेहमी जात होते, काही विपश्यना टीचर्स विहाराच्या परिसरात राहणारे नेहमी जात होते विहारात, काही चांगले चांगले साधक तीस दिवस ते फॉर्टी फाय डे पंच साठ दिवसाचे पंचेचाळीस दिवसाचे शिबिर झालेले शिबिरात विहारात नेहमी जात होते. मागच्या काही वर्षापासून विहारात त्यांना बंदच केलं त्यांनी. विहारात नुसता गोंधळ चालू आहे. आणि अनेक विहारं तर असे आहेत की भिक्षूला बोलवलं तरी भिक्षू जात नाहीत. काही काही विहार असे आहेत की बदनाम झालेले आहेत, नुसता गोंधळ गोंगाट असते तिथं. तर हे सर्वांची जिम्मेदारी आहे. विहार शुद्ध रूपात राहायचं, विहार शुद्धता, विहारात आवाज गोंधळ गोंगाट अजिबात नाही झाला पाहिजे. विहार एक खेळायचा मैदान नाही आहे, खेळण्यासाठी दुसरीकडे जा मैदानात, तिथं विहारात खेळायचं नाही, विहाराच्या पर अंगणामध्ये कोणी खेळायचं नाही. आणि विहार एक गप्पांचा अड्डा नाही आहे. विहाराच्या अंगणामध्ये महिला पण गप्पा मारत बसतात रात्री सात आठ नऊ वाजेपर्यंत, मग त्यासाठी नऊ साडेनऊ जातात, मग पोरं येतात बारा एक वाजेपर्यंत गप्पा मारत बसतात. हे काही गप्पांचा अड्डा नाही आहे. विहाराचं वातावरण दूषित होतं. तुम्हाला जे करायचं बाहेर करा, दुसरीकडे जे करायचं करा, विहारात काही करायचं नाही आहे. तर मी माझा परिचय देतो. आणि मी आता जे सांगितलं हे जर खोटं वाटत असेल, मी सांगितलं खोटं वाटत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो भिक्षू आहेत, भारतात हजारो भिक्षू आहेत, जगातल्या सगळ्या भिक्षूंना विचारा, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, जगातल्या सगळ्या भिक्षूंना विचारा, मी जे सांगितलं ते खरं आहे का खोटं आहे, योग्यता योग्य आहे का अयोग्य आहे त्यांना विचारा. तर सर्वांना पुन्हा एकदा सांगते, जे लोक विहारामध्ये गप्पा मारत बसतात कोण्याही विहारामध्ये, त्यांना म्हणतो बंद करा, गप्पा मारायला दुसरी जागा बघा तुम्ही, दुसरीकडे आपल्या गप्पांचा अड्डा दुसरीकडे बनवा बनवा. आणि जे मुलं विहारात खेळायला येतात त्या मुलांच्या आई वडिलांना सांगतो की तुमच्या मुलांना तुम्ही दुसरीकडे खेळायची व्यवस्था करून द्या काहीतरी, विहार खेळण्यासाठी नाही आहे. एवढं बोलून सर्वांप्रती मंगलकामना करत मी तेच थांबतो. माझा परिचय देतो. माझं नाव आहे भिक्षू संघानंद थेरो. मी महाराष्ट्रामध्ये नागपूर शहरात राहतो आणि माझा मोबाईल नंबर आहे, WhatsApp number double nine six zero seven three six two one two, नव्याण्णव साठ त्र्याहत्तर बासष्ट बारा. आपण माझ्याशी संपर्क करू शकता. पण विपश्यना साधक असल्या कारणाने अनेक वेळा माझा मी विपश्यना शिबिरात जात असतो, कधी महिना दीड महिन्यासाठी, कधी आठ दहा दिवसासाठी, तर तेव्हा माझा मोबाईल बंद असतो.
ज्यांना कोणाला माझे संपर्क करायचा असेल ते करू शकतात. एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत आणि आता मी जे काही बोललो कोणाप्रती द्वेष भावनेनं नाही बोललो, तर सर्वांचा एक शुभचिंतक म्हणून धम्म रुजावं समाजामध्ये, देशामध्ये धम्म सुरक्षित राहावं, धम्म पसरावं, जास्तीत जास्त लोकांना विहाराचा लाभ व्हावा, विहारात जास्तीत जास्त लोक यावे आणि जास्तीत जास्त लोकांना विहारातून शुद्ध रूपात धम्म मिळावा, विहाराचं वातावरण शुद्ध पवित्र राहावं, या उद्देशाने मी बोललेलो आहे. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. सा.
साधू.